शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सर्वच प्रमुख पदांवर बदल करा, तसेच रोहित पवार आणि रोहित पाटील यांनाच मोठी जबाबदारी देण्याची पदाधिकाऱ्यांची मागणी. शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची मुंबईमध्ये बैठक. जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्ष पदावरून बदली करण्याचा बैठकीमध्ये सूर. वेळ देणाऱ्या आणि मराठा व्यतिरिक्त प्रदेशाध्यक्ष करा, पदाधिकाऱ्यांची शरद पवार यांच्याकडे मागणी. पुढील 2 दिवसांमध्ये प्रत्येकानं केलेल्या कामांचा आढावा द्या. 8 दिवसांमध्ये प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो, जयंत पाटील यांचं भर कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना आवाहन. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला व्हावेत अशी मागणी कोणत्याही कार्यकर्त्यांनी केली नाही, ते बाजूला व्हावेत असं वाटत नाही, जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 50% जागा महिलांना तर उर्वरित जागा तरुणांना देण्यात येणार, प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये शरद पवारांचं आश्वासन. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी शरद पवार पक्षाचा प्लॅन तयार, पदाधिकाऱ्यांनी गावागावांमध्ये जाऊन ग्रामसभेमध्ये ठराव करा, खासदार अमोल कोल्हेंचं भाषणाच्या दरम्यान आवाहन. पुणे हे विद्येचं माहेरघर, शहरामधल्या प्रत्येक शिक्षण संस्थेवर संघाचे लोक, शरद पवारांकडून RSSचं कौतुक. संघ परिवाराकडून सूक्ष्म पद्धतीनं सुरू असलेल्या कामाचा शरद पवार यांनी घेतला आढावा. लोकसभा निवडणुकीमधल्या यशानंतर महाविकास आघाडीनं फक्त वाटाघाटीमध्ये वेळ घालवला, संघटनात्मक बांधणी आणि विधानसभा निवडणुकीकडे आम्ही दुर्लक्ष केलं, काँग्रेसचे नेते नितीन राऊत यांची कबुली. आजपासून राज्यभर भाजपच्या घर चलो अभियानाला होणार सुरुवात, घरोघरी जाऊन भाजप सदस्यांची नोंदणी करणार, भाजपचा राज्यामध्ये 1.5 कोटी सदस्य बनवण्याचं उद्दिष्ट. 2019 हे वर्ष आलंच नसतं तर महाराष्ट्र अधिक वेगानं पुढे गेला असता, एका वृत्तपत्राच्या कार्यक्रमामध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.